काढते बुवा असं.
बिया.
केशव.
हे पहा, आता हे करू ना, 25 लिंबाला आपण 1 किलो साखर टाकू.
आणि
चवीनुसार मीठ फक्त उपासाचं आणि चटणी, बस तीनच वस्तू लागतात याला.
हो का?
उपासात बी कामी येतं आणि तुम्हाला बी आवडेल हे लोणचं सगळ्यांना, लेकरांना. आणि 2 वर्ष टिकतं, एक नाही 2 वर्ष.
एकदम भारी बनवते आई हे लोणचं.
सगळेजण बनवून घ्यायचे ना माझ्याकडून लोणचं हे.
आवाज घे माझा. हे पण दे ना गं बाळा. हे
अगं तिकडं बिन तेलाचं लोणचं घालायचे, तिळीचं.
कुठं कुठं?
मराठवाडा बी आणि विदर्भ बी.
हो.
इतकं छान लोणचं ते आपल्या.
तुम्ही एकदा भुसावळला केलं होतं.
2 चमचे पाहिजे.
एक मिनटं हं, थांबा. याच्यात चटणी टाकली का? किती चमचे?
चटणी टाकली 2 चमचे. ते
25 लिंबू. हां, 25 मोठे.
25 लिंबू, 1 किलो साखर, 2 चमचे लिंबू, मीठ उपासाचं मीठ आहे आपलं, हे शेंदे मीठ आहे ना,
हां, 1 किलो साखर. हां.
उपासाचं मीठ आहे.
आणि या बिया काढून घेतल्या सगळ्या पण,
कारण बियांना लागतं ते सत्व सगळं साखरेचं, आणि पेकाव्या लागतात ते म्हणून
हां, हो ना. आणि दाताखाली आले तर कडवट लागतं ना मग.
कडवट बी लागतं, म्हणून सगळं बिया काढ. बस का
हं.
डब्याचं बसून जाईल. हा
हां, साखर टाकून दिली आता.
बस मग त्यांना होत सांगावं.
आणि आता पुढे?
आता याचा पातळ पाक तयार होईल, मग थोडा आवळून निघाल आवळ्याचा मोरब्बा सारखं.
हम्म.
तू आवळ्याच्या मोरब्बाच्या रेसिपी टाकल्या होत्या ना,
हो. आई कुठून सुरुवात कर? आईला म्हणा सुरुवात कर व्हिडिओची. नमस्कार मंडळी.
काय व्हिडिओची सुरुवात कर.
मस्त. साखर लागेल, साखर लागेल, साखर लागेल.
मुरून आणखीन शिजून लागेल ना. तुला म्हटले नाही का ते अर्ध्या.
ही चालेल का?
आई, व्हिडिओची सुरुवात कर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Priti स्पेशलमध्ये. आज आपण लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. उपवासाला पण चालू शकतं.
स्वयंपाक झाला सुनबाईचा, आता मटकी. बाबांचं जेवण झालं, मुलांना दिलं पोळ्यांचा मनोरा करून. अजून भेंडी भाजी, पोळी, कढी, अशी आमची आजची रेसिपी.
मी बोलते दरडला.
पावभर हे आणायचं म्हणतात, त्यांना कधी लागले. मी उडशा डब्यात आपली ती
काय करते मम्मा?
काय नाही, स्वयंपाक झालेला आहे. आता किचन ओटा आवरते. पार्लरमध्ये बाया येत आहे आणि आजपासून सुरुवात पण करायची आहे मला फराळाचं काहीतरी बनवायचं. तर आज काय बनवायचं मम्मी आज?
चकल्यांची भाजणी करायची.
चकल्यांची भाजणी करू आज, त्याच्यानंतर दळू वगैरे. आज पहिले मग हे बनवून घेऊ, मग बेसन पिठाचे लाडू.
पहिले बेसन पिठाचे लाडूशी सुरुवात करायची.
बेसन पिठाचे लाडू बनवू आज. जमलं तर तुम्हाला लॉंग व्हिडिओमध्ये रेसिपी, नाहीतर मग शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपी. बघू आता ते कसं करायचं ते, कारण मला शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकायचे आहेत ना रेसिपी. चला मग.
शॉर्ट व्हिडिओ प्रकारच्या मिरच्या घेतात आणि मग चटणी बनवतात आहे ना?
हो, आईने मी तशीच बनवली ना. रसगुल्ला, चपाटा आणि गावरान.
चपाटा आणि कोणती?
गावरान.
राहू देते हा?
हो.
ओके, तुझ्यावरच.
लिंबू मिरचीचा 11 लिंबू काढून ठेवली बरं का.
लिंबू मिरचीचे.
ते जास्त आवडल मुरल्यावर पाहिजे होतं. लिंबू मिरची, हा लिंबू मिरचीसाठी
ती डाळ होता.
काय मौरी डाळ.
मोहरी डाळ, मोहरी डाळ लिशील बेटा. किती?
200 ग्रॅम.
200 ग्रॅम मोहरी डाळ. लिंबूचं लोणचं झालेलं आहे आणि आम्हाला आणखीन लिंबू आणि मिरचीचं ते मिक्स लोणचं राहतं ना, ते पण करायचं.
लिंबू मिरची लिंबू मिरची लोणचं.
ते लोणचं दाखवून दे बेटा कसं आहे, आणखीन मुरेल ते नंतर.
लिंबू मिरची लोणचं. चकल्यांची भाजणी करायची.
हा.
ते प्रमाण घेऊन घे. ही बरणी 1 किलोची आहे, हा.
हा.
तरी मी मापी कपानं मोजून पाहते.
तांदूळ
1 किलोची बरणी, 1 किलो धुवून टाकेले, धुवून वाळवलेले.
तांदूळ छान धुवून घेतले, त्याच्यानंतर छान वाळून घेतलेले आहेत.
पाच भरले मापी कपानं, तशी 1 किलोची होती. पाच भरले, पाच कपला.
5 कप तांदूळला 2 कप हरभऱ्याची डाळ.
डाळ.
ज्या कपाने तुम्ही तांदूळ मोजाल त्याच कपाने हरभऱ्याची डाळ मोजायची.
हरभऱ्याची डाळ.
काय पाहिजे?
कुठे गेलं ग?
काय?
2-2.5 कप हरभऱ्याची डाळ. पाचला निम्मे 2.5 कप.
ही पण राहायला पाहिजे.
चकली करायची आज आपल्याला आणि त्याच्यासाठी ना मम्मी ज्या करतात ना ज्या पद्धतीने तशी चकली करायची आहे. त्याच्यासाठी ते प्रमाण सांगणार आहेत तुम्हाला. 1 किलो.
1 किलो तांदूळ, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ,
हां,
सपाट कप मुगाची डाळ, सपाट कप उडदाची डाळ.
ही उडदाची डाळ. तर प्रमाण लक्षात आलं असेल तुमचं. तर आता सगळ्या डाळीत ना एक एक करून आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. थोडेसे तांदूळ पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि अशी ही भाजणी आपली तयार करायची. आज आता आधी आम्ही चकलीची भाजणी तयार करून घेतली आणि चक्कीवर गिरणीवर आहे ना दळायला देऊन दिली मी. आणि पार्लरची पण खूप गर्दी चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघताय की व्हिडिओज आहेत ना वेळेवर येत नाही आहे, कारण व्हिडिओ एडिटिंगला पण वेळ लागतो आहे. शूट करून ते माझ्या मोबाईलमध्ये आहेत पण एडिटिंगला वेळ नाही मिळत आहे मला, कारण रात्री पण मला 9 वगैरे असे वाजून जात आहेत पार्लरमध्ये. तुम्हाला माहिती दिवाळी चालू आहे, दिवाळीची खूप जास्त गर्दी असते. बरेचसे क्लायंट्सला तर मी म्हणून देते की ताई आता उद्या या, <laughs> नंतर या, असं म्हणजे थोडीशी धावपळ चालू आहे, तर तेवढं आहे ना फक्त समजून घ्या तुम्ही. आणि पार्लरमध्ये मग जास्त नाही शूट घेऊ शकत मी नेहमीप्रमाणे, तुम्हाला तर माहिती आहे ज्या गोष्टी शूट घेण्यासारख्या असतात त्याच मी घेऊ शकते. फेशियल वगैरे करताना नाही शूट घेऊ शकत मी, तर त्याच्यामुळे. नाहीतर मग काही जण असं पण म्हणतील की नेहमी आयब्रो करतानाच किंवा कटिंग करतानाच दाखवते पार्लरमध्ये. तर ठीक आहे, सगळे आपल्या महिलाच आहेत जास्त करून पाहणाऱ्या, जास्त करून म्हणजे सगळ्यात जवळजवळ 100% महिलाच आहेत, तर त्यांना माहिती आहे एवढ्या गोष्टी बेसिक काय आहे ते.
ही साडी जी आहे ना तू जुन्या पद्धतीची म्हणते ना, लग्नातली साडी आहे बाई.
कोणाच्या?
575ची साडी ही माझ्या.
तुमच्या लग्नाची?
हा, एक तर 125ची होती, अशी माग वाटायची पिवळी.
हां,
आणि ही
मग लग्नात घातली होती काही?
हा, अशा साड्या राहायच्या तेव्हा.
हा ना. मग माझ्याकडे पण आहे ना अक्काची ती नऊवारीने दाखवली होती का मी कॉटनची
हा हा हा.
गुलाबी गुलाबी राणी कलरची
गुलाबी,
मग ही साडी होती बिन, सगळ्यांना अशी भारी वाटायची त्या काळी.
होती. म्हणजे
लग्नाच्या दिवशी घातली काही?
हं.
ती पिवळी साडी कितीची होती म्हणजे?
पिको पण नव्हता तेव्हा, असं मशीनची शिलाई होती.
तसंच गोटावाला रे
पिको पण नव्हता, मशीनची शिलाई मारली होती.
तसं राहायचं जास्त.
आणि आम्ही वैभव साडी सेंटर होतं ना इथं, गेलं ते तिथून घेतलं होतं.
काय देऊ आता तुम्हाला? पाणी देऊ का अजून?
हां,
आणि हे
कुकरमध्ये
पाणी किती देऊ?
आई ही याचं प्रमाण सांग.
हे पा, पहिले पीठ दाखवून घेऊ दे, सुरुवातीलाच पीठ राहते.
पाणी पहिले मला पाणी सांग.
किलोचं प्रमाण आहे हा पिठाचं, भाजणीचं. भाजणी तर दाखवलेली आपण ऑलरेडी. आता त्याला जितकं पीठ तितकंच पाणी घेतलंय. हां, याला उकळून घ्यायचंय. आणि एवढं तेल वाटीभर,
एवढं तेल घेतले मोहन देण्यासाठी.
वाटीभर तेलही पाय, हां, गरम करावं लागेल उकळतं.
तेल बी गरम करावं लागेल ना?
हे धने आणि हे थोडं बारीक करायचं आहे.
फक्त तीळ अख्खी राहू द्यायची.
बडीशोप आणि धने बारीक करायचे. इकडं ओवा आणि तीळ आपण डायरेक्ट टाकू इकडे.
आणि हां, डायरेक्ट टाकणार आहेत. आणि एवढी अर्धी वाटी चटणी आणि चवीनुसार मीठ.
चटणी, चवीनुसार मीठ.
आणि हे अवजार.
अवजार.
अवजार ढाल तलवार म्हणतात त्याला.
हे आजीबाईच्या बटव्यामध्ये राहतं हे अवजार.
बटवा
हा.
मला सापडत
हळूहळू नंतर कुठे हरून जातं ना मग.
हारून जाताना बाई मी कोणालाच देत नाही.
बटल्यामध्ये म्हणजे
मस्त आहे.
हात नाही दुखत याचा, बिलकुल हात दुखत नाही.
नाही ना, बिलकुल नाही दुखत.
हां, कालू मग पाणी ठेव.
आता पाणी ठेवू द्या.
आता या तयार झाल्यावर पण आपण मस्त रचू जिलेबी सारख्या.
आता हे किती? 1 किलोसाठी पाणी
1.5 लिटर.
जितकं पाणी, जितकं पीठ आहे ना तितकंच पाणी घेतलंय बरोबरीचं.
किती येते? हां,
कमी जास्त लागू शकतं.
हे तेल गरम करून देऊ का मग?
हां, कमी जास्त लागू शकतं.
किती कसं कडकडीत पाहिजे काय तेल?
मग मग तडकासारखं.
मग तडका पॅन
मग तडका पॅनमध्ये घे ना, चालेल.
भांडं काळवून
हां, भांडं काळं होईल तडका पॅनमध्ये.
टाक.
तीळ टाकून देतो आपण याच्यामध्ये आणि धने आणि बडीशोप बारीक करून घेऊ छान.
बस. निघून जाईल ते.
हे ओवा पण टाकून घेतले.
काय मम्मा?
जास्त तिखट नको.
जास्त तिखट नको करू हो माय.
हा ना, ठसका सुटल. काढून ठेवलंय दोन्ही वस्तू. आजीबाईचं ऐकून. आजीबाई लय भारी आहे आमची. तेल झालं का?
हे पाय बेटा, हे ना असं करून घेतलं का बारीक. सगळं टाकायचंय का?
अगं इथंच राहू दे, अजून खाऊन पाहशील.
मी
तिनं नाही सांगितले जास्त टाकायला मला मीठ बिन.
ते झालं बघ, पाणी उकळलं. घेऊ का?
जय अन्नपूर्णा माता.
हात हात काढून तुम्ही गरम तेल होतं.
बरं
अन्नपूर्णा माता.
अन्नपूर्णा माता निमगुडला.
बरं, स्वामी बरं, प्रीती माता, बस प्रीती माता ग. अन्नपूर्णा नाही म्हणते.
म्हणजे मी मी आई यार.
टाकू का हे पाणी?
बरं झालं बडीशोप नव्हते आपण भाजलो.
मस्त भारी येतोय ना स्मेल.
हां, भारी.
अजून फक्त मौनच दिलंय आम्ही, तर एवढा भारी खमंग असा, म्हणजे आपण म्हणतो ना चकलीचा खमंग सुगंध, स्मेल हे पुसावं लागेल इथं तेल.
खाऊ का आताच? खाऊ का आताच?
हिंग नाही राहून गेला हिंग. टाक अजून एक इथं टाक.
आता आपल्याला हिंग टाकायचंय. एक चमचा, दोन
हिंग.
हां बस, एक चमचा.
चमचा. बघा,
कसा वास आला बघ
एकदम कडक.
एकदम.
हो मम्मी, काय भारी वास येतोय.
नाही
मला सराटा लागल, खूप गरम येते.
मम्मी.
हा, हे टाकू का पहिले तेल?
मम्मी.
तेल टाकू आपलं पाणी टाकू.
अ पाणी ना माहिती. मम्मी, आतापासून चकलीचा फील येतोय ग.
इथं हिंग इकडे.
आतापासून चकलीचा फील येतोय का?
हा.
आतापासून येतो.
छान.
बस.
आणखीन जास्त कमी नको व्हायला.
हां.
मायवर तुका पीठ पीठ करून टाकलं हे.
नाही बाई, ते तुमचं हाताचं पडलेलं आहे ते.
नाही हो बहीण.
चाल द्या, चाल द्या, चाल द्या.
नाही हो बहीण, हे पाय.
चाल द्या.
हे पाय.
चाल द्या.
थोडंसं ठेवून गेलं.
चाल द्या.
अगं बरं आहे ना भांडणं तंडणं, ती रेशमाची सासू किती भांडणं करून राहिली पाय.
चाल द्या, चाल द्या. चाल द्या.
आम्ही तर काही एवढं भांडण करत नाही.
बोलून चालून मोकळं राहतं माणूस, मनामध्ये ठेवून रिकामी आड्या घुसत चालतात.
मग मग भांडणं तंटा. तिनं असं मस्त याला नेलं साडी घ्यायला, म्हणे सासूवर दिवाळी आहे म्हणे.
आता मस्त जमतो तुमचं.
इतकं मस्त कॉमेडी करून राहिली ती रेश्मा.
तुम्हाला मी सांगते, तुम्ही एक बी घेत नाही कॉमेडी व्हिडिओ माझ्यासोबत.
नुसती सांगते आई तू.
आता मी बघून राहिली फक्त, मला काहीच माहित नव्हतं पहिले.
बस बेटा, लागून जातात ना.
कच्चं खाऊन पाहिलं, कसं लागलं भाऊ? आता सांग. हे पहा.
छान आहे का?
आणखीन तर.
हे पाहता, एवढ्या चकल्या करून झालेल्या आहेत.
सगळ्या मी केल्या यांनी.
आणि या
सगळ्या मऊ आहे, तिला पीठ मऊ करून देते फक्त.
सगळ्या मी केल्या आहे.
आणि सगळ्या चकल्या माऊ काढते पा इकडे.
हो मी बघ.
काढून दाखव एक आम्हाला.
किती गोल आली.
करून दाखव.
मला आईने शिकवलं आता.
पहिले तुकडेच पडत होते, मग असं तळ हातानं चोळून राहिली. एक जण चोळायला लागतच. मुन्नीला पाडायला लावायची मी, चांगली पाडायची तुझ्यासारखी माऊ.
मी पाडू का?
हो का?
मुन्नी.
नको रे भाऊ, मला मागच्या वर्षी केशवच पाडू लागला होता.
मग केशवला विचार.
हे बघ मम्मी, I mamma, हे बघ.
थांब, मी तळायला घेते आता.
इथं घे हा. तळ आता तू.
बसायची ऍक्टिंग किती भारी आहे आमची. आमच्यासारखं कोणाला बसता येतं का?
नाही येत कोणालाच.
कोणालाच येत नसेल आमच्यासारखं.
नॉर्मली
दाडोजी.
चला भाऊ.
पदार्थ बनून चालले.
थांबा एक कसं.
तुम्ही दिवाळीच्या फळ आमच्या घरी पाठवतात तर आम्ही पण पाठवू. आम्ही पाठवू चिवड, शंकरपाळे,
हो, किती भारी करून राहिले.
लाडू. बस झालं ना? हा मम्मी, मला कोण
काय मम्मी?
कोणत्या सातवीतल्या पोरींना जमतं असं बरोबर येडा, असं बरोबर आकार देते ती? कोणाला जमतस? सुगरणींना बी येडे वाकडे करून टाकतात येडे. सुगरणी माझे नात.
मला जमायचं मम्मी.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात.
मी काय म्हणते, मला जमायचं म्हटलं सातवीमध्ये.
सुगरण म्हणू बाई.
तुला बी जमत, तुला बी सगळं येतं हो माय. तू तर काहीच सांगा ना काम नाही दादा.
हा, रडून गेलो बरं.
तू तर सगळ्यात सुपरस्टार आहे.
मम्मी.
काय?
सुपरस्टार.
बाहेर केशव काय म्हटली आई मला?
मग
तू पण ओ बाबा, इतकी जास्त कस काय?
तुला म्हणायला नको ना.
अय केशव, तेलाची पिशवी आणावं लागेल तुला.
हे दोन नवे नवे जे तुम्हाला लाईट लाईट कलर ही एक ही एक केली केशवने.
तेलाची एक पिशवी बंदी वापर म्हणजे अंदाज समजतोय. ए बाबा, ए बाबा,
हे बघा गाईज, हे किती गोल झाल्या मस्त मोठ्या मोठ्या. या सगळ्या चकल्या मी केल्या.
तुझ्या मम्मीजवळ दे खोलायला. हे पा, खोलताना काय कर, वरचं थोडस फिरून घेतलं का बस बेटा, ते नाही फिरू, तुझ्या मम्मीजवळ दे, गाडीने फिरवावं लागेल.
आपण मोजू हा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. ऑलमोस्ट 50 झाल्या या.
पहिल्या वेळेस तुटून जाते, जरा उशीर होऊन जाते तर.
जाऊ दे.
कडक येऊ दे मस्त. बावीसर आहे ना,
हे पहा, एकदम बारीक कुरकुरीत,
कुरकुरीत आल्या ना, एकदम भारी आले.
चव पण एकदम छान आली.
आता परत भरली का तेव्हा दाखवायच्या एकदा.
हे मोडून घे.
गोईने भाऊ दे टमाटम बोलस आरसात पाहून, आरसात पाहून.
ते नीट कर बरं, तिथं आटांमध्ये जर फसलं ना ते निघणार नाही.
हा ना, मारू शिकाडना म्हणजे मला बरंच आहे. तू लवकर गई हो माय, मला शिकाड आले.
काय ग?
हा
अगं बाई, ते आट्यांमध्ये निघेल म्हटलं, नीट कर म्हटलं ते.
बरंच आहे हो माय, मला शिकाड आले धर मा,
हा ठीक आहे, बरोबर आहे, असंच करायचं.
याच्यात काढ.
चांगलं शिकाडस हो माय माले.
नीट कर बरं ते, जास्त जाऊ नको करू, ते घुसत नाही अजून.
हा हो बाई, तुला ऐराणी येते तरी का?
येस ना मध्ये.
येस ना तिले मी.
आपली भाषा आहे का बाई, स्वाभिमान पाहिजे.
मग
काय आहे तिकडं घडी घडी आरशात पाहायला? घेणं देणं कंदील पहिलं.
कंदील पण
हे माले तुले घाल कुत्राने सगळं कुमारने माते आहे के सरू के बोळ के सरू सगळे अशी सरून टाकली. चला चांगलं व्यवस्थित करा, लागा उद्योगाला पटापट.
उरको ग, कर ना पटापट कर, उरको. एवढंच राहिलं आता, ते दोन गोळे राहिले ना फक्त.
मला कशी शिकाडस?
ते नीट करा बरं, जास्त जाऊ नको.
हा हा, मला कशी शिकाडस? बरं आहे तू ही गई माय, मला शिकाड आले
हा मग बरं झालंय ना.
लवकर
ही तुला शिकायला नेमन कर.
चांगली शिकाडस.
नेमन कर.
नेमन करू, मला नेमन येत नाही ना बाई, नेमन.
तर मंडळी, अशा आम्ही मस्त हसत खेळत बनवल्या दिवाळीच्या चकल्या आणि तुम्हाला पण रेसिपी मिळाली असेल, व्हिडिओ पण आवडला असेल अशी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. चला मग भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. बाय.